नमस्कार, माझे पूर्ण नाव मयुरी महेश रहांगडाले आहे. मी इयत्ता 6वीची विद्यार्थिनी आहे. तर आज आपल्या जिल्हा परिषद हायस्कूल डोंगरी बुद्रुक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. तर तिच्या आधी मी एक छोटीशी शायरी म्हणत आहे. करून गेले जीवनाचे रान अशी भीमरायांची शान, करून गेले जीवनाचे रान अशी भीमरायांची शान, लिहिलेले लिहिलेले भारताचे संविधान, लिहिलेले भारताचे संविधान. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनाचे शिल्पकार होते. यांचा जन्म 14 एप्रिल 1819 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांनी शालेय शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट सोडवले. त्यांनी भारतांना शिका, संघटित व्हा हा गुरुमंत्र दिला. त्यांनी इसवी सन 1920 मध्ये मूकनायक नावाचा वृत्तपत्र सुरू केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना सामाजिक न्याय मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केला. त्यांनी 6 डिसेंबर 1936 रोजी दिल्ली येथे अखेर श्वास घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारतात आंबेडकर जयंती तर पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जातो. एवढे बोलून मी आपले दोन शब्द.